Day एक्केचाळीस ऑफ तीनशे पासष्ट. दहा फेब्रुवारी एक हजार नऊशे तेहतीस रोजी अधिवक्ता सर रुस्तमजी यांनी अल्पसंख्याक समुदायांना प्रतिनिधित्व मिळावे यासाठी गाव पंचायतींची विलेज बेंच स्थापना करण्याचा प्रस्ताव मांडला. हा प्रस्ताव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वंचित समाजाच्या राजकीय हक्कांसाठीच्या लढ्यात महत्त्वाचा होता. आंबेडकर यांनी नेहमीच न्याय्य प्रतिनिधित्वाची मागणी केली, जेणेकरून समाजातील शोषित वर्गांना समान हक्क मिळावेत. गाव पंचायतींची ही संकल्पना त्यांच्या सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनाशी सुसंगत होती, ज्यामुळे अल्पसंख्याकांना आपली मते मांडता येतील आणि निर्णय प्रक्रियेत सहभागी होता येईल. त्यांच्या प्रयत्नांमुळे भारतातील समावेशक प्रशासन धोरणांना आकार मिळाला. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.